आणि मुख्यमंत्र्यांचं गुडबुक या दोघांचा मिलन होत एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक देखणा चेहरा राम शिंदे आज कॅबिनेट झालेत, राज्यमंत्री पदावरनं बढती मिळाली आहे. काय भावना आहेत?
निश्चितपणे पहिल्यांदा ज्यावेळेस मंत्री व्हायचं होतं त्यावेळेस मोठी चिंता होती, मतदारसंघातून फार मोठी अपेक्षा होती आणि ज्यावेळेस 5 डिसेंबरला शपथ घेतल्याच्या नंतर कोणतं खातं मिळणार याचीही चिंता होती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी बोलून घेऊन गृहराज्यमंत्री पदाची माझ्यावरती धुरा सोपवली. गेल्या 1.5 वर्षामध्ये कुठेही कॉन्ट्रावर्सीमध्ये न जाता अनेक 5 त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर असेल, हेल्थ असेल, टुरिझम असेल, मार्केटिंग असेल, हॉर्टिकल्चर असेल, असे अनेक खाते माझ्याकडे असताना देखील मी चांगल्या पद्धतीने काम करू शकलो आणि निश्चितपणे हे काम करत असताना माझ्या नेतृत्वाने, मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या या कामाची दखल घेत आज मला कॅबिनेटपदी नियुक्त केलंय. निश्चितपणे गेल्या 1.5 वर्षातल्या कालखंडामध्ये जे काम केलं त्याही पेक्षा अधिकचं काम मी येणाऱ्या कालखंडामध्ये करेन.
एकदम संघर्षातून वर आलात, आई आणि वडिलांची काय
आई वडिलांनी संघर्ष केला त्याची आठवण येते.
खरोखर.